बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील वरवंड ते आंबेटाकळी या रस्त्याचे काम गेल्या 4 वर्षापासून अत्यंत कासवगतीने सुरू आहे. त्यामुळे या मार्गावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना प्रचंड हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहे. सातत्यानं या मार्गाचे काम पूर्णत्वास नेण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदनं देण्यात आली आहेत. सातत्याने पाठपुरावा करून देखील या रस्त्याचे काम पूर्ण होत नसल्याने आज स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय जेऊघाले यांनी सार्वजनिक बांधकाम विभागात चांगलाच राडा घातला. या दरम्यान जेऊघाले यांनी आत्मदहनाचा देखील प्रयत्न केला आहे. मात्र उपस्थित पोलिसांनी दत्तात्रय जेऊघाले यांना आत्मदहन करण्यापासून रोखले. जेऊघाले यांच्यासोबत असलेले स्वाभिमानीचे जिल्हा संपर्क प्रमुख श्याम अवथळे यांनी देखील कार्यकारी अभियंता यांना जाब विचारला. बराच वेळ चाललेल्या गोंधळानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता थोटांगे यांनी 31 जानेवारीपर्यंत रस्त्याचे काम पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन दिले आहे. त्यामुळे येत्या 31 जानेवारीपर्यंत जर या रस्त्याचे काम पूर्ण झाले नाही तर खामगाव बांधकाम विभागाचे कार्यालय पेटवून देऊ असा इशारा दत्तात्रय जेऊघाले यांच्याकडून देण्यात आला आहे.
आपण त्यांच्याशी बसून चर्चा करू.
तुम्हाला दिली आहे. पाय तुम्ही आहे की नाही विनाकारण आर्ग्युमेंट नका करू काळे
अहो, तुम्ही लेखी स्वरूपात द्या ना आम्हाला.
तुम्ही सुद्धा व्यवस्थित बोला,
साहेब.
नाही
आम्ही आहे की नाही
तुम्ही
नाही, हे बा
शांततेत फक्त मीटिंग
सुद्धा व्यवस्थित बोला,
साहेब,
बोलावली आहे म्हणून आम्ही आलोय.
तुम्ही व्यवस्थित बोला, आलं का लक्षात?
आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आलोय आम्ही.
हा, हो बरोबर.
आम्ही व्यवस्थितच बोलत आहे.
आम्ही सुद्धा पोलीस प्रशासन, आम्ही हो, तुम्ही चुकीचं बोलत आहे.
आम्ही काय चुकीचं बोलत आहे तुम्हाला?
नाही नाही, विषयांतर नका होऊ देऊ.
तुम्ही क्वालिटी बद्दल का बोलत आहे? डायरेक्ट
नाही,
मी काय म्हणतो, हे बा,
विषयांतर का करत आहे तुम्ही?
आम्ही चुकीचं काय बोलत आहे? बोलू नाही का?
विषयांतर नका होऊ देऊ.
विषयांतर का करत आहे?
बोलू नाही का?
हो साहेब, विषयांतर कोणतं आहे?
विषयांतर हेच करत आहे. तुम्ही क्वालिटी बद्दल बोलत आहे, तुम्ही पत्र
बोलू नाही का आम्ही?
नाही,
द्या ना,
बोलू नाही का सांग?
आम्ही बोलणार, आमचा आक्षेप आहे तो.
चौकशी करू आपण काय असेल तर.
अरे मग आमचा आक्षेप आहे, आम्ही बोलणार आहे ना.
अरे बोलू नाही का? माझं काय म्हणणं आहे, ऐका ऐका,
मग चौकशी केल्यानंतर बोला साहेब, क्वालिटीबद्दल.
आम्हाला अधिकार आहे तो बोलायचा.
चौकशी केल्यानंतर बोला ना.
जसं बाय ऐका, बोलू तर शकतो ना आम्ही एवढं काय
तुम्ही चौकशी लावा, त्यानंतर क्वालिटीबद्दल बोला.
बोलू शकतो पण हळू हळू, एवढा मोठा आवाजात नाही बोलू शकत तुम्ही माझ्यासोबत.
तुम्ही असं म्हणा ना. अरे हळूच बोलू राहिलो आम्ही, आम्ही हळूच बोलू राहिलो, तुम्ही आवाज वाढवला.
हळू बोला. तुम्ही आवाज वाढवला हो पहिले, तुम्ही वाढवला पहिले.
हा, पण ते आपल्याला त्या गोष्टीचा नाही, मुख्य मुद्द्याशी हात
तुम्ही आमचे नोकर आहे साहेब.
आणि
घाला.
कुठं काय नाही समजतच नाही हा.
या भाषेत नोकर आहे मी लोकसेवक आहे.
तुम्ही आमचे नोकर आहे.
हो, मी लोकसेवक आहे.
हा, तुम्ही आमचे नोकर आहे.
मी काय तुमचा स्वतःचा नाही.
तुम्ही आमच्या भरोश्यावर आहे.
हो हा, तुमचा स्वतःचा नाही आहे मी.
आमच्या टॅक्सच्या पैशावर तुमचं सगळं चालतं. आम्ही
ही भाषा वापरू नका तुम्ही, ही भाषा नका
हे बा, मी काय म्हणतो,
वाद करायचा
वापरू.
आम्ही तुम्हाला
नाही आहे.
इथं भाषण
एवढंच म्हणू राहिलो
मी काय म्हणतो,
करायला नाही आलेले आहे.
की तुम्ही लेखी दाखवा फक्त आम्हाला, आम्हाला लेखी दाखवा.
मी काय म्हणतो, इथं आपण चर्चा करायसाठी आलो की काय हे करायला?
तुम्ही चर्चा करा, काय असेल तर रायटिंग मध्ये द्या.
साहेब साहेब ठीक आहे, चर्चा करताय तुम्हाला.
आपण इथे चर्चा करायसाठी आलो ना.
त्यानंतर तुम्ही मोकळ्या काय करायसाठी मी नाही हे करत.
मी काय म्हणतो, चर्चा करायसाठी आलो ना आपण, तर साहेब ते काहीतरी त्याचं उत्तर देतील आपल्याला, ते द्यायला
हो.
तुम्ही
नाही, ते उत्तर
पाहिजे.
पत्र द्या, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर येतील, आपण
म्हणजे
येते, मी काय म्हणतो, येतील.
तुम्हाला मान्य नसेल तुम्ही अपील करा.
डिस्कशन करू, देऊ त्याच्यासोबत. हा,
हा,
नाही, तुम्ही ते चौकशी करा, ते चौकशी लावा त्याची आहे.
चौकशी करा म्हणजे काय, इथंच थोडी चौकशी होणार आता आता.
एक मिनिट ऐका साहेब, एक मिनिट ऐका, ऐका हो
तुम्ही पत्र द्या, समिती देईल,
तुम्ही पत्र करतील ना.
साहेब,
एक्झिक्युटिव्ह
पत्र कशाला द्यायचं काम तुम्हाला?
ऐका 2 मिनिटं ऐका, ऐका, थांबा एक मिनिट.
इंजिनियर घेतील का?
कशाला पत्र द्यायचं? चार चार वेळा निवेदन द्यायचं तुम्हाला?
नका देऊ ना पत्र, मग नका देऊ ना.
चार चार वेळा निवेदन द्यायचं का?
मग
नाही नाही नाही.
हे पाय काळे साहेब, आवाज वाढायला लावू नका तुम्ही उगाचच.
तुम्ही सुद्धा आवाज नका वाढवू, तुम्ही आवाज नका वाढवू, तुम्ही आवाज नका वाढवू.
हा,
नाही,
ही भाषा अधिकाऱ्यासोबत नाही बोलू शकत तुम्ही.
तुम्ही
शांततेत बोला, त्यांची तपासा.
चार चार वेळा पत्र द्यायचं तुम्हाला, चार चार वेळा निवेदन द्यायचं का?
हा, शांततेत बसायचं असेल तर माझ्याशी चर्चा करा, नाही तर तुम्ही निघू शकता.
हो, दादागिरी
भाषा निघू शकता तुम्ही.
बोलायचं नाही अजिबात.
नाही तर मला तुमच्याशी चर्चा करायची नाही.
तुम्ही आम्हाला लेखी दाखवा, आमच्यासोबत
दिला पण ओरडायचं नाही आहे.
आवाज खाली कर, आवाज खाली कर,
तुम्ही सुद्धा साहेब, माझा FIR दाखल करून घ्या.
आवाज खाली कर.
FIR घ्या, माझा FIR घ्या. चुकीच्या भाषेत बोलत राहिले, एकेरी भाषेत बोलत आहे.
आम्हाला
मी तुम्हाला या भाषेत बोलत आहे का?
लेखी मागून
एकेरी भाषेत बोलत आहे. मला बोलायचं नाही यांच्यासोबत. माझा FIR घ्या साहेब, शासकीय कामात अडथळा म्हणून माझा FIR घ्या.
ऐका, आम्ही काय म्हणालो, फक्त लेखी दाखवा, लेखी दाखवा ना.
माझा FIRच पाहिजे मला आता. मी FIR बघतो आता. माझ्या समजले का तुम्ही? एकेरी भाषेत बोलत आहे मी तुम्हाला त्या भाषेत बोलत आहे का?
हे बोलू सारखी नाही,
मी तुम्हाला त्या भाषेत बोलत आहे का?
बोलू सारखी नाही.
मंत्री साहेबांना
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आम्ही बसतो, आम्ही शांततेत बसतो. ऐका आबा, ऐका, आम्ही शांततेत बसतो.
नाही, मला बोलायचं नाही आता तुमच्यासोबत. मला बोलायचं नाही, मला बोलायचं नाही, तुमच्याशी चर्चा नाही करायची. तुम्ही ही भाषा जर वापरत असाल, तुम्ही प्री डिसाइडेड आलेले आहे, प्री डिसाइडेड आलेले आहे तुम्ही.
आम्हाला फक्त आम्ही काहीच बोलत नाही. साहेब, आम्ही काहीच बोलत नाही, आम्ही बोलत.
हा विषय
ऐका ऐका दादा, हो मी काय म्हणालो ऐका, ऐका ना, आम्हाला फक्त काय म्हणणं आहे, आम्ही एक मिनिट घ्या, आम्ही फक्त एवढंच म्हणून राहिलो की आम्हाला त्यांनी
झालं ना, आता होऊन नाही राहिलं
तुम्हाला पत्र दिलेलं आहे 31 तारखेपर्यंतचं नियोजन आहे आमचं.
तुम्हाला मुदतवाढ आली का?
आम्ही तुम्हाला आधीच पत्र दिलेलं आहे.
मुदतवाढ आली आहे का?
तुम्ही
मुदतवाढ
ते मुदतवाढचं पत्र
एकेरी भाषेत बोलले माझ्यासोबत, मी बोललो नाही.
एकेरी भाषेत
साहेब
मी आव कावाची भाषा वापरत आहे तुम्हाला.
तुम्ही ते बोला, आम्ही अवकाशाची भाषा वापरत
हे
आम्ही तुमच्याशी
नाही, फक्त
पहा,
आवकावाची भाषा
मुदतवाढ.
तुम्ही एकेरी भाषेत बोलले माझ्यासोबत.
ते मुदतवाढचं पत्र आणून द्यायला तयार होते ते बाबूकडून.
एक मिनिट, एक मिनिट, थांब, थांब,
मग तुम्ही वेगळं काय विषय काय
पत्र
थांब,
करता? मुदतवाढचं पत्र
आपल्याला
थांब, थांब, तू शांत बस, शांत बस, शांत बस.
साहेब,
आम्ही ज्या तुमच्या ज्या मागणीसाठी आलो त्या आम्हाला आता द्या.
आम्हाला एक फक्त एक काम करा, तुम्हाला मुदतवाढ आली असेल
सर, ते पत्र बोलावलं ना त्यांनी, मग तुम्ही तोपर्यंत शांत नाही राहू शकत का?
बस मग येऊ द्या पत्र.
पत्र बोलावलं, हा पत्र ते बोलवलं ना त्यांनी, ते बाबूला हे केलं.
पत्र येऊ द्या साहेब त्यांचं. पत्र येऊ द्या त्यांचं.
मग तुम्ही हे करा ना, विषयांतर ना करून. विषय तर भरपूर आहे आपल्याकडे, विषय तर संपणार संपत नाही.
विषय दुसऱ्या विषयांचं या कामाबद्दल बोलायचं,
हा, ज्या
चर्चा
दुसऱ्या कामात नाही बोलायचं, दुसऱ्या ठिकाणी काय म्हणताय.
विषयासाठी आला तुम्ही त्या विषयी बोला.
ऐका,
माझ्या कामाबद्दल बोलायचं फक्त बस.
विषय जर घेत बसला तर मग आपल्याला किती वर्ष कमी पडते.
नाही, ते आता
बसा.
हा,
ते त्यांच्याच कामाची चौकशी लावणार आहे, बाकी विषय नका काढू आता.
अरे मग तो विषय काढू नका.
हा.
त्यांनी आदेश बोलावला 31 तारखेपर्यंत काय तर ते
चौकशी लावणार आहे, बोलले ना ते, चौकशी लावणार आहे. बस साहेब.
साहेब लेखी पत्र द्या आम्हाला ते. आणि 31 तारखेपर्यंत जर ते काम पूर्ण झालं नाही सगळं सदर, त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करणार असं आम्हाला लेखी पत्र द्या.
गुन्हा नसते दाखल
कसं काय साहेब?
ते नियमानुसार कारवाई करतील
काय कारवाई करणार?
कारवाई होईल नियमानुसार.
ना,
नियमाच्या नुसार तुम्ही कारवाई करा.
काय ते काय काय म्हणजे काय फौजदारी गुन्हे नसते ते.
अहो साहेब, नियमाने गुन्हा जर तुम्ही डेडलाईन
काही बोलावं लागतं, तुम्ही बोललं तर तसं होणार आहे काय?
ऐका हे बाय, मी काय म्हणालो, आमच्या
त्यांच्या नियमाचे करतील ना.
नियमच सांगतो साहेब.
दोघांपैकी कोणतरी एक जण बोलतो.
मग
ऐका
मग पहिले एकदा डिसाईड करा तुम्ही कोण बोलायचं, तर एकच जण बोला माझ्यासोबत, एवढे सांगतो तुम्हाला मी.
बाय, ऐका ऐका, तुम्ही एक तू बोल, तू बोल.
जे जे काय आहे त्याला बोलू दे, त्याला बोलू दे काय आहे ते.
एक तुमचं म्हणणं नाही, 31 तारखेपर्यंत काम आलं
हा, तो तो विषय आला दुसरीकडे चालला जातो विषय तो.
बिलकुल 31 तारखेपर्यंत नियोजन
त्या
ते राहिलं बाजूला काम.
आहे. 31 तारखेपर्यंत काम नाही झालं तर मग साहेब डिसिजन घेतील ना काय घ्यायचं ते.
आता तुम्ही जे बोलले ते त्यांना जे मुदतवाढ तुम्ही दिलेली कंपनीला त्याचं आम्हाला लेखी पत्र द्या.
मग ते दाखवतो ना पत्र तुम्हाला, मुदतवाढ 31 पर्यंत.
आणि दुसरा नंबर एक तर झाला हा विषय. नंबर दुसरा, 31 तारखेपर्यंत जर त्या कंपनीने काम पूर्ण केलं नाही
तर मग ते डिसिजन घेतील ना साहेब, एक्झिक्युटिव्ह घेतील
तर आम्हाला तसं लेखी द्या की आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
सर, एक ते
ते डिसिजन घेतील काय
नियमाप्रमाणे
नियमानुसार आता कारवाई
आहे ते.
हे संविधानानं सांगितलं साहेब आता
बरोबर आहे ना? तुम्ही गोष्ट तर आहे का, तुम्ही एकदम नका बोलू ना. तुम्ही काही चर्चा, याला चर्चा थोडी म्हणते काही.
मग तेच सांगतो साहेब.
तुम्ही बोला नाही तर त्याला बोलू द्या, यावर चर्चा नसते,
तुमच्या ऐका ऐका, तुमच्या नियमाप्रमाणे जी
तुम्ही आम्ही
कारवाई होईल.
कारवाई होईल, जी नियमाप्रमाणे आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
हा बस
बस असं लेखी पत्र त्यांना देऊन टाका, त्यांचं समाधान करा.
चालेल चालेल, ठीक आहे. मग एवढं बोला, एवढं तुम्ही एवढ्यासाठी एवढं बोलायची गरज नाही तुम्हाला सांगतो.
कशाला उगाच वाद वाढवायचा?
साहेब, तुम्ही सरळ सरळ कंप्लेंट पाहिजे घालून राहिले.
तुम्ही सगळे समजदार नाही, तुम्ही समजदार आहे सगळेजण. आम्ही काय दत्ता भाऊ आलं का लक्षात?
तो विषय झाला आता, झाला ना क्लिअर.
तुला जे पाहिजे अपेक्षित आहे त्या लेखी घेऊन आलं तुला.
तुम्ही समजदार आहे सगळेजण, आम्ही सुद्धा शासनाचं काम करतोय, आम्ही काही फालतू काम करत नाही.
पत्र आम्ही आंदोलन करणार नाही.
तुम्हाला सांगतो, आमचे प्रयत्न आहे रस्त्यासाठी.
तुम्ही सांगतो काय करायचं.
मी आला त्या दिवसापासून काय करतोय माझं मला माहित आहे.
तुला जे करायचं ते करता 31च्या नंतर बस. आम्हाला काही म्हणणं नाही तुझं. पण आता जे आहे ते तुला घेऊन राहिलं लेखी, मग ते लेखी घे.
ते येतं का पा मुदतवाढ आली होती का पा मुदतवाढ आली ना त्यांना पत्र आला.
बाकी.